काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, all panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देव्हारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
साधारणपणे आमच्याकडे गेल्या डिसेंबर महिन्यामध्ये जो लाभ आपण दिला तो 2 कोटी 43 का 2 कोटी 47 लाख सुमारे इतक्या लाडक्या बहिणींपर्यंत तो लाभ पोहोचला होता. काही तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाल्या. काहींनी स्वतः सुद्धा त्यांचा जो लाभ आहे, त्यांना उत्पन्नामध्ये वाढ झाली आहे किंवा कुठे ड्युप्लिकेशन झालेलं आहे, त्यांनी दुबार भरलेला आहे किंवा एका योजनेचा लाभ घेतलेला आहे, ते त्यांना 2-3 महिन्याच्या कालावधीमध्ये जाणवलेला आहे. कारण बऱ्याचशा वेळेला जो या योजनेचा लाभ आहे तो 3 महिन्याचा एकत्र सुद्धा आम्ही वितरित केलेला आहे दिवाळीच्या पार्श्वभूमीवर. त्याच्यामुळे त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलेला आहे. त्यामुळे साधारणपणे जे ड्युप्लिकेशन झालेले आहे, ज्यांनी वेगवेगळ्या योजनांसहित या योजनेचा लाभ घेतलेला आहे तसे असतील किंवा दोन वेळा अर्ज भरलेले असतील किंवा एखाद्या याचा लाभ घेतलेला असेल, तर असे साधारणपणे जे आहेत ते कमी होतील. त्यामुळे फार काही त्याच्यामध्ये लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये फार काही फरक हा पडणार नाही. स्वइच्छेने आणि अशा काही क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये किंवा खालून स्थानिक प्रशासनामधनं ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्यातून जी काही थोडीफार कमी होतील ती आणि इतर जे क्रॉस व्हेरिफिकेशन आहे, ज्यांचं उत्पन्नाचं आणि इतर दाखले अजून सबमिट झालेले नाही आहेत, हे ग्रॅज्युअली होत राहील. त्यामुळे साधारणपणे या महिन्यामध्ये जो आकडा आहे तो आधीच्या सारखा राहील. काही एखाद टक्का जर त्याच्यामध्ये काही फरक झाला तर, म्हणजे जर एखाद दोन लाखाचा जर फरक झाला तर.
काल महायुतीची बैठक आता मुख्यमंत्र्यांना दिलेले आहेत, काय एकंदरीत?
ते मंत्रिमंडळाच्या ह्याच्यामध्ये.
ते सर्व मंत्री महोदय असतील, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, त्यांच्या उपस्थितीमध्ये तो झालेला निर्णय. शेवटी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आमचं सगळ्यांचंच ते नेतृत्व त्या ठिकाणी करतात आणि तो अधिकार हा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, फडणवीस साहेबांना मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सर्व मंत्र्यांच्या एकंदर शिफारसीने त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
काल महायुतीची बैठक पार पडली, त्या बैठकीमध्ये धनंजय मुंडे उपस्थित नव्हते. आज मंत्रिपरिषद झाली, तसेच आज कॅबिनेट बैठकीत उपस्थित नव्हते, त्यांच्या राजीनाम्याचा वाद आहे, यामुळे ते साईडला होते.
मला वाटतं त्या संदर्भातली जी काही चर्चा आहे ती त्यांची राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा आमचे पक्षाचे नेतृत्व यांच्यासोबतच्या स्तरावर असेल. आज काही पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे ते मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नव्हते, कारण त्यांनी त्या संदर्भातली जी माहिती आहे ते मुख्यमंत्री महोदयांना आणि दादांना त्या ठिकाणी दिलेली होती, त्याच्यामुळे ते आज नव्हते. आणखीन एक दोन मंत्री काही पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे येता आले नव्हते, कारण इतर वेळेला आमचा जो कॅबिनेटचा दिवस असतो हा मंगळवारचा असतो. आज काही मंत्र्यांचे त्या ठिकाणी कार्यक्रमही होते, त्यांनी त्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांकडनं पूर्व परवानगी घेऊन त्या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नव्हते.